सोलापूर विमानसेवेचा पंतप्रधानांच्या हस्ते उद्या प्रारंभ. सोलापूरच्या बहुप्रतीक्षित नागरी विमानसेवेला मुहूर्त अखेर मिळाला असून येत्या सव्वीस सप्टेंबर रोजी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते पुण्यात दूरदृश्य प्रणालीद्वारे सोलापूरच्या नागरी विमानसेवेचा शुभारंभ होणार आहे. आगामी विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर राज्यात विविध विकास कामांच्या शुभारंभासह भूमिपूजनांचा धूमधडाका सुरू आहे. त्याचाच भाग म्हणून सोलापूर विमानसेवेचा शुभारंभ घाई गडबडीत उरकला जात आहे. सुरुवातीला पुणे सोलापूर विमानसेवा सुरू होणार असून त्यानंतर लवकरच मुंबई सोलापूर मुंबई विमानसेवा सुरू होईल. नंतर हैदराबाद आणि तिरुपतीसाठीही सोलापुरातून विमानसेवा सुरू होण्याची अपेक्षा आहे. सोलापूर विमानतळाची धावपट्टी तुलनेने छोट्या आकाराची म्हणजे दोन हजार नऊ मीटर लांबीची आहे. त्यामुळे येथून चाळीस आणि बहात्तर आसन क्षमतेची नागरी प्रवासी विमानसेवा उपलब्ध होणार आहे. त्यासाठी सध्या fly ninety one, star air आदी तीन नागरी विमान वाहतूक कंपन्या सोलापूरच्या विमानसेवेसाठी तयार आहेत.